नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळी म्हटलं की अगदी लहानांपासून आपल्या सर्वांच्याच आवडीचा विषय तो म्हणजेच फराळ. पण कुठल्याही सणाचा आपल्याला पुरेपूर आनंद घ्यायचा असेल तर त्यावेळेला आरोग्याची काळजी घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या या भागामध्ये दिवाळीचा फराळ बनवताना आणि खाताना काय काळजी घ्यावी जेणेकरून शरीरातील वात, पित्त, कफ हे तीनही दोष वाढणार नाहीत, अपचन, गॅसेस, पोटफुगी, कॉन्स्टिपेशन होणार नाही, वजन, बीपी, शुगर, कोलेस्टेरॉल, थायरॉइड हे सुद्धा नियंत्रणामध्ये राहील. तर त्यासाठीच्या 5 टिप्स आणि हो, व्हिडिओच्या शेवटी फराळाच्या पदार्थांपैकी सर्वांनाच आवडेल, करायलाही सोपा असेल, तरीही सर्वात हेल्दी ऑप्शन कोणता हे सुद्धा आपण नक्कीच पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहताय तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. एक खूप महत्त्वाची गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की पूर्वी आपले आजी आजोबा वगैरे होते तर त्यावेळेला न्याहारी अगदी ताटभर असे फराळाचे पदार्थ केले जायचे आणि ते खायचे. परंतु त्यावेळेला त्यांचे शारीरिक कष्ट भरपूर होते, पचनशक्ती त्यामुळे चांगली होती. तसंच वातावरण दिवाळीमध्ये छान अशी थंडी असायची, पोषक वातावरण असायचं. तसंच वर्षभर ते लोक साधं जेवण अगदी भाजी भाकरी हेच खायचे आणि फक्त सणाच्या वेळेला असे पदार्थ खाल्ले जायचे. पण आजकाल बैठी जीवनशैली, शरीराला फारसे कष्टच नाहीयेत. तसं वातावरण म्हणजे दिवाळीमध्ये सुद्धा पूर्ण अगदी वर्षभरच ढगाळ वातावरण, कुठे कुठे पाऊस पडतोय आणि यावर्षी तर अगदी ऑक्टोबर हीटमध्येच दिवाळी आलेली आहे. उष्णता सुद्धा प्रचंड आहे आणि तसंच वर्षभर चोखंदळ चवीचे पदार्थ आपण सतत खातच असतो, मिठाया, नमकीन, तर त्यामुळे आपली पचनशक्ती सुद्धा कमी झालेली आहे. त्यामुळे असे ताटभर फराळीचे पदार्थ आपल्याला पचतील का याचा विचार सर्वांनी करून, आपल्या शरीराचा, पचनशक्तीचा विचार करून सर्वांनी याचा आस्वाद घेतला पाहिजे. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे की फराळीचे पदार्थ हे शक्यतो घरीच बनवा. अगदी मोजकेच थोडे तुम्हाला जे जास्त आवडतायत तेच पदार्थ बनवा, कमी प्रमाणामध्ये बनवा, परंतु घरीच बनवा. एकतर तुम्ही बाहेरून आणत असाल तर तिथे स्वच्छता आपण जशी घरी पाळतो, हात धुणं, भांडी स्वच्छ स्वच्छ ठिकाणी ठेवणं, तशी ती बाहेर पाळलीच जात नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्यामध्ये सर्रास पाम ऑइल तळण्यासाठी, तसंच गोडाचे जे पदार्थ असतात त्यामध्ये कितीही म्हटलं साजूक तुपातील तरी सुद्धा डालड्याचा वापर केलेला असतो आणि याच्यामुळे घसा तर दुखतोच, शिवाय जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असतं, त्यामुळे एकच तेल जे आहे ते वारंवार गरम केलं जातं, त्यामुळे त्यामध्ये मग Trans fat, free radicals, aldehydes हे तयार होत असतात, ज्याचा परिणाम म्हणून आपल्या रक्तातील कोलेस्टेरॉलच्या लेवल्स वाढतात, रक्त घट्ट होतं आणि परिणामतः मग हार्ट अटॅक, ब्रेन स्ट्रोकचा धोका वाढतो. तसंच आपल्या शरीरामध्ये कॅन्सरच्या पेशींना सुद्धा वाव मिळतो आणि हे संशोधनातून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे हा नियम कटाक्षाने सर्वांनी पाळाच. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कुठलेही गोडाचे पदार्थ बनवत असाल तर त्यासाठी डालडा, वनस्पती घी असं ज्याला म्हटलं जातं, तर ते अजिबात वापरू नका. थोडंसं स्वस्त वाटतं किंवा त्याच्याने चव चांगली येते असं आपल्याला वाटत असतं, परंतु घरी पदार्थ बनवत असताना याचा वापर पूर्णपणे टाळा, कारण हे घट्ट असतं. तर त्याचा परिणाम काय होतो की आपल्या रक्तातील कोलेस्टेरॉल वाढतं, रक्तवाहिन्या, आपल्या ज्या नसा आहेत त्यांच्यामध्ये हे ब्लॉकेज तयार करतं, जे की आपले हृदय, मेंदू, लिव्हर यांच्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहे. तर त्याऐवजी प्रयत्न करा की जास्तीत जास्त देशी गाईचं किंवा मग घरी बनवलेलं साजूक तूपच वापरा, की जेणेकरून शरीरातील वात आणि पित्तदोष सुद्धा कमी होतील, तसंच वजनही फारसं वाढणार नाही. आणि या गोडाच्या पदार्थांमध्ये विलायची पूड, जायफळची पूड हे सर्व फक्त फ्लेवरिंगसाठी नसतात, तर त्याच्याने आपलं पचन चांगलं होतं, तसंच शरीरातील वात आणि पित्त दोष कमी करण्यासाठी सुद्धा हे खूप उपयुक्त सांगितलेले आहेत. आता नियम म्हणजे जे तिखट पदार्थ, शेव, चकली बनवत असाल तर त्यामध्ये ओवा, ओव्याची पूड किंवा ओव्याचं पाणी हे आवर्जून वापरा. चिवडा वगैरे बनवत असाल तर त्यामध्ये हिंग वापरा. हे सर्व जे पदार्थ आहेत हे पाचक सांगितलेले आहेत. वातानुलोमन हे यामुळे जे आपण हे पदार्थ आहेत तर त्यांचं पचन चांगलं होतं, पित्त, गॅसेस, कॉन्स्टिपेशनचा त्रास देखील आपल्याला होत नाही. महत्त्वाचं म्हणजे की भूक असेल तरच खा. बऱ्याचदा दिवाळीमध्ये असं होतं की खमंग वास येतोय, आवडीचा पदार्थ बनवला जातोय किंवा कोणीतरी आग्रह करतंय किंवा फक्त करायचं म्हणून खायचं म्हणून खाल्लं जातं. तर तुम्हाला चांगली भूक लागलेली नसेल तर कितीही तुम्ही पौष्टिक पदार्थ खाल्लेला सुद्धा पचत नाही. आणि हे सर्व तर फराळाचे पदार्थ पचायला जड असतात, तर हे पदार्थ सुद्धा तुम्हाला भूक असेल, खाण्याची इच्छा असेल तरच खा. आणि अजून एक महत्त्वाचं की मॉडरेशन is the key. अति सर्वत्र वर्जयेत, म्हणजे कितीही आवडतंय किंवा चांगलं आहे, घरी बनवलेलं आहे म्हणून अति प्रमाणामध्ये खाल्लं तर त्याचा त्रास तुम्हाला होणार आहे. त्यामुळे कमी प्रमाणामध्येच खा. प्लेट जी घेणार आहात ह्याच्यासाठी तुम्ही फराळासाठी ती छोटीशी प्लेट घ्या. आणि सर्व पदार्थ म्हणजे बऱ्याचदा असं होतं की गोड आवडते म्हणून फक्त गोडाचे पदार्थ किंवा तिखट आवडते म्हणून फक्त तिखट पदार्थच खाल्ले जातात. तर असं न करता सर्व चवीचे पदार्थ, षड्रसात्मक आहार आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. दिवाळीचे तर हे फराळाचे पदार्थ पंचतत्वांचा बॅलन्स करण्यासाठी दिलेले आहेत, त्यामुळे सर्वच पदार्थ ताटामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घ्या. पाचवा महत्त्वाचा नियम म्हणजे की नेमके हे फराळाचे पदार्थ कधी खावेत, तर सकाळी उपाशीपोटी तर याचं सेवन हे पूर्णपणे टाळावं, कारण त्यावेळेला आपल्याला पौष्टिक, शरीराला पोषण देणाऱ्या गोष्टींची गरज असते. तर सकाळी 8-9 वाजता तुम्ही ताजा बनवलेला पौष्टिक असा नाश्ता करा. त्यानंतर 11-12च्या सुमारास जेव्हा जेवण करताय त्याच वेळेला थोडे थोडे हे फराळाचे पदार्थ घेऊ शकता, जेणेकरून एक्स्ट्रा कॅलरीज सुद्धा तुम्ही म्हणजे खाल्ल्या जाणार नाहीत, वजन त्यामुळे मेंटेन राहील. किंवा मग जेवण झाल्यानंतर 4-5च्या सुमारास संध्याकाळी चांगली भूक लागलेली असते, तर त्यावेळेला या पदार्थांचं सेवन तुम्ही नक्कीच करू शकता. सूर्यास्तानंतर म्हणजे सूर्य जसजसा मावळतीकडे जाईल तसतसं आपली पचनशक्ती कमी होत असते, त्यामुळे तसंच आपण सूर्यास्तानंतर जे काही खातोय तर त्यातील कॅलरीज सुद्धा फारशा युटिलाइज होत नाहीत. त्यामुळे मग संध्याकाळी रात्रीच्या जेवणामध्ये वगैरे याचं सेवन जे आहे ते शक्यतो टाळावं. होतं की हे पदार्थ पचायला जड असतात, साखर, मैदा, बेसन असं यामध्ये वापरलेलं असतं, तर ते खाल्लं की आपल्याला सुस्ती येते किंवा मग ती सुस्ती घालवण्यासाठी किंवा गप्पा मारत मारत बोलत बोलत सहजच फराळाच्या पदार्थांसोबत किंवा झाल्यानंतर लगेचच चहा, कॉफी किंवा कोल्ड्रिंक्स असं काहीतरी घेतलं जातं. तर या पदार्थांच्या सेवनामुळे ह्याचं जे पचन आहे ते अजूनच जास्त मंदावतं. त्यामुळे किमान तासभर तरी फराळाचे पदार्थ खाल्ल्यानंतर चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स यातील काहीही घेऊ नये. अगदी लहानांपासून सर्वांनाच आवडेल, करायलाही सोपा असेल, ना तळलेला आहे ना त्यामध्ये मैदा ना बेसन असं काहीही वापरलेलं नाहीये. तर सर्वात हेल्दी ऑप्शन माझ्या दृष्टिकोनातून म्हणता येईल तो म्हणजेच की घरी बनवलेले तुपाचा वापर करून तयार केलेले रव्याचे लाडू पचायला देखील हलके आहेत. अजून जास्त जर का पित्त वगैरे वाढू नये म्हणून तुम्ही साध्या साखरेऐवजी त्यामध्ये पत्री खडी साखर ओबडधोबड जी असते, धागेवाली मिश्री, तर ती पित्त आणि उष्णतेसाठी औषधी सांगितलेली आहे, तर तिची पूड करून साखरेऐवजी तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी सर्वच जण आरामात खाऊ शकतात. फक्त जर का तुम्हाला अनकंट्रोल डायबिटीस असेल, शुगर खूप जास्त हाय, 400च्या वर वगैरे जाते, तर मात्र तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने यामध्ये साखरेऐवजी जे आर्टिफिशियल स्वीटनर्स मिळतात ते थोड्याशा प्रमाणामध्ये वापरून या नियमांचं पालन करून दिवाळीच्या फराळाचा आस्वाद घ्या आणि एक आरोग्यमय दिवाळी यावर्षी साजरी करा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्र नातेवाईकांना सुद्धा शेअर करा.